पतीला तुमच्या भावनांची पर्वा नसेल तर या पद्धतीचा वापर करा. पती पत्नीचं नातं हे खूप सुंदर नातं असतं, पण हेही खरं आहे की हे नातं टिकवण्यासाठी पती पत्नी दोघांनी एकत्र असलं पाहिजे. जर या नात्यातील एक जोडीदार दुसऱ्यापेक्षा भावनिकदृष्ट्या अधिक जोडलेला वाटत असेल आणि दुसऱ्या व्यक्तीच्या बाबतीत तसे नसेल तर नातेसंबंध हाताळणे खूप कठीण होते. जेव्हा तुमचा पार्टनर तुमच्या भावनांची कदर करत नाही तेव्हा असे होते. जर तो तुमच्या रडण्यावर, तुमच्या दुःखावर, तुमच्या वाईट वाटण्यावर काहीच प्रतिक्रिया देत नसेल तर मग वाईट वाटणं स्वाभाविक आहे. ही समस्या अनेक जोडप्यांमध्ये दिसून येते की एक जोडीदार भावनिकदृष्ट्या उपलब्ध आहे परंतु दुसरा नाही. अशा स्थितीत नात्यात एकटेपणा जाणवतो आणि हे योग्य नाही. अनेक वेळा बायकांच्या बाबतीत अशी परिस्थिती उद्भवते की रिलेशनशिपमध्ये राहिल्यानंतरही त्या एकटेपणामुळे निराश होतात. जर तुमच्या नात्यातही असेच घडत असेल तर प्रथम तुम्हाला काही गोष्टींची काळजी घेणे आवश्यक आहे आणि काही गोष्टी स्वतःला विचारणे आवश्यक आहे, जसे की एक, तुमच्या नात्याच्या सुरुवातीपासून तुम्हाला एकटेपणा जाणवत आहे की हे नवीन आहे. दोन, कुठल्या घटनेमुळे तुमचे नाते बिघडायला लागले आहे का? तीन, फक्त तुमच्या जोडीदाराच्या स्वभावात बदल झाला आहे की तुमच्या स्वभावातही काही फरक पडला आहे का? चार, तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत वेगळं वागायला सुरुवात केली आहे का? पाच, का असे तर नाही ना की नात्यात नीरसता होण्याची परिस्थिती निर्माण झाली आहे? या सर्व गोष्टी समजून घेणे खूप आवश्यक आहे, कारण तुमच्या नात्यात बदल जिथून सुरू झाला आहे त्या समस्येचा तोडगा तुम्हाला सोडवावा लागेल. जोडीदाराने भावनिक लक्ष न दिल्यास काय करावे? आता त्याच्या उपायाबद्दल बोलूया. जर तुमचा पार्टनर तुमच्याकडे खरंच लक्ष देत नसेल किंवा तो भावनिक नसेल आणि तुम्हाला नात्यात एकटेपणा वाटत असेल तर हे उपाय केले जाऊ शकतात.
या अवस्थेमध्ये आपलं शरीर एवढे स्वस्थ आणि ऊर्जावान नसते.
तुमचा मुद्दा पार्टनरला समजावून सांगा. असं होऊ शकतं की तुमचा पार्टनर फक्त तुमचा मुद्दा समजू शकत नाही.
आपल्या खाण्यापिण्या तसंच दिनचर्येमध्ये बदल करा. तुम्ही असे केल्याने ऊर्जेसोबत तुम्ही जास्त आयुष्य जगू शकता.
तुम्हाला कशामुळे वाईट वाटत ते त्याला समजावून सांगा. त्याला फक्त गेस करायला सोडू नका.
मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला जरूर कमेंट करून कळवा.
आपल्याला कोणत्या गोष्टी आवडतात आणि कोणत्या नाही हे त्याला समजावून सांगणे महत्त्वाचे आहे.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
बोलण्याने नात्यात बरंच काही सुटू शकतं.
धन्यवाद.
तक्रार करणारा टोन बदला. प्रत्येक वेळी तक्रारी ऐकणे कोणालाही आवडत नाही. तुम्ही नेहमी फक्त तक्रार करत राहिल्यास जोडीदाराचे लक्ष तुमच्यावरून हटून जाईल. तुम्हाला तुमचा मुद्दा समजावून सांगायचा असला तरी भांडण आणि तक्रार करण्याऐवजी तुमच्या पार्टनरला आरामात समजावून सांगा. नेहमी शिक्षक किंवा मुख्याध्यापकांप्रमाणे तक्रार केली तर ते चुकीचे ठरेल. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.